Petlela Morpis season तिसरा, भाग दुसरा. लेखक Nitin Thorat. गायकवाड, तुम्हाला शांत भाषेत सांगतोय, तुमच्या फ्लॅटमधली घाण तुम्ही सोसायटीच्या बाहेर काढत नाही तोवर तुम्हाला निवांत बसू देणार नाही. अहो, तुम्ही तुमचा फ्लॅट भाड्यानं देऊन निवांत झालाय, पण या सोसायटीत आम्ही राहतोय, आमच्या पोरींवर याचे काय परिणाम होतील समजताय का तुम्हाला? अगदी बरोबर बोलले चव्हाण तुम्ही. अहो, तुम्ही तुमचा संसार दुसऱ्या सोसायटीत मांडलाय आणि ही घाण आमच्या उरावर आणून टाकलीय. ते काही माहीत नाही. आजच्या आज त्या दोन पोरींना फ्लॅट रिकामा करायला लावा, नाहीतर आम्हाला वेगळं पाऊल उचलावं लागेल. हे बघा, विनाकारण वाद विकोपाला नेण्यात अर्थ नाही. मी चेअरमन आहे या नात्यानं गायकवाड तुम्हाला विनंती करतो की तुम्हाला या विषयाची कल्पना देऊन 5 दिवस झालेत, तरी त्या पोरी आम्हाला सोसायटीत फिरताना दिसतात. आम्ही ही गोष्ट बाहेरच्या लोकांपासून जेवढी लपवता येईल तेवढी लपवण्याचा प्रयत्न केला. शेवटी आम्हालाही सोसायटीची काळजी आहेच की. पण कालपासून ही बातमी लीक झाली आणि सोसायटीतल्या प्रत्येकाला त्या पोरींचा प्रकार समजलाय. तेव्हापासून प्रत्येकाला धक्काच बसलाय. आता मला सांगा, सोसायटीच्या पोरासोरांवर परिणाम होणार नाही का? ओ चेअरमन साहेब, कुठे यांच्या उत्तराची वाट पाहत बसताय हो? सरळ वॉचमॅन बोलवा आणि त्या पोरींचा पसारा घराबाहेर टाका, मग बरोबर अक्कल येईल यांना. चव्हाण असं म्हणाले तसे गायकवाड त्यांच्याकडे पाहत म्हणाले, अहो अहो असं काय म्हणताय चव्हाण साहेब, खुशाल त्यांचा पसारा घराबाहेर फेका म्हणताय. तसं केलं तर त्या पोरी माझ्यावर पोलीस केस नाही का करणार? 11 महिन्याचा करार केलाय हो मी त्यांच्यासोबत, मला त्यांच्याशी गोडीतच बोलावं लागणार आहे की नाही? अहो पण गायकवाड, कॉन्ट्रॅक्ट करण्याआधी तुम्हाला नीट विचारता आलं नाही का की पोरींनो तुम्ही लेस्बियन आहात की नॉर्मल? भाड्याचे पैसे दिसले की घेतलं लगेच ठेवून. अहो चव्हाण, असं असं काय म्हणताय तुम्ही? आपण असं पोरींना कसं विचारू शकतो तुम्ही लेस्बियन आहात का म्हणून? आता मला सांगा, त्या गोखल्यांच्या फ्लॅटमध्ये पण पोरं राहतात ना, त्यांना विचारा बरं, त्यांनी कॉन्ट्रॅक्ट करताना त्या मुलांना विचारलंय का की तुम्ही गे आहात का म्हणून? अहो गायकवाड, अहो मला कशाला घेताय आता मध्ये? हा विषय तुमच्या फ्लॅट संबंधी चाललाय. अहो विषय माझ्या फ्लॅटचा जरी चालला असला तरी आपण भाडेकरूंना असं काही कसं काय विचारू शकता हो? मला सांगा, तुम्हाला माहिती आहे का तुमच्या फ्लॅटमध्ये राहणारी मुलं गे आहेत की नॉर्मल आहेत बुवा? हे बघा.
Sample complete. Ready to continue?